श्री स्वामी समर्थ. मंडळी, केंद्रामध्ये जेव्हा आरतीला जातो तेव्हा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये बरीच काही शिकवण मिळत असते. तशी स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये गेल्यावर महिलांनी स्वामी समर्थ महाराजांना कोणत्या दिशेला मुजरा घालावा मी ही माहिती देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. गुरुचरित्र पारायण एका साईडला मी दाखवलेलं आहे तुम्हाला. दोन साईडला दोन चौरंग मांडलेले आहेत. इथं स्वामींचं केंद्र आहे. सकाळची 10:30ची आरती झालेली आहे. आता हे स्वामी समर्थ महाराजांचं पूर्ण म्हणजे आरती होऊन बरीच सेवेकरी जे आहेत खाली गेलेले आहेत. इथं बघा गुरुचरित्र पारायण तुम्हाला दिसतं. दोन सेवेकरी बसलेले होते या आठवड्यामध्ये. तर आता स्वामी समर्थ महाराजाला मेन म्हणजे नारळ अर्पण करताना कसा करावा, तर नारळ पाणी आहे की नाही हे तुम्ही चेक करायचा. त्याच्यानंतर काही संकल्प बोलायचा असेल तर नारळ दोन्ही हातामध्ये घेऊन मी जसा चेक केला तसा चेक करायचा. पाण्यावाला नारळ घ्यायचा, दोन अगरबत्ती घ्यायची, फूल आणि खडीसाखर घ्यायचं. दोन्ही हातामध्ये नारळ घेऊन आता खाली तुम्हाला दिसत असेल पिवळ्या रंगाच्या दोन पट्ट्या, मी सुरुवातीलाच व्हिडिओ दरवाजापासून भरलेला आहे. तर खाली दोन पट्ट्या आहेत, त्या दोन पट्टीमध्ये उभे राहून म्हणजे स्वामींच्या बरोबर मध्यभागी उभं राहून असा नारळ हातामध्ये घेऊन जी काही इच्छा असेल, काही संकल्प असेल तो बोलायचा आहे. त्या म्हणजे प्रत्येक केंद्रामध्ये मठामध्ये अशा दोन लाईन अशा मारलेल्याच असतात. त्या लाईनमध्ये संकल्प बोलण्यासाठी इथं बघा खाली पिवळा पट्टा दिसत असेल तुम्हाला आणि सुरुवातीला पण दिसेल. बघा हा दोन पट्ट्याच्या मध्ये मी उभं राहिलेले आहे. त्याच्यानंतर महिलांनी कधी पण स्वामींच्या डाव्या हाताला एक चटई घेऊन चटईवर, आता इथं खूप घाई झालेली होती, सर्व लोक सेवेकरी घरी गेलेले होते आहे, पण मला व्हिडिओ भरायचा होता म्हणून मी इथं थांबलेले आहे. आता आपले दोन्ही हाताचे जो अंगठा आहे ना, अंगठ्याच्या बाजूचा जे बोट आहे ते अंगठा आणि बाजूचं बोट एकावर एक ठेवायचं, डावा हात पाठीमागे ठेवायचा, उजव्या हाताने 3 वेळा swamina mujra देऊन घालायचा आणि खाली डोकं ठेवून काही म्हणजे काही मनामध्ये चुकी झालेली असेल, आपलं काही चुकलं असेल तर क्षमा मागायची, नाक घासून माफी मागायची आहे आणि असा 3 वेळा महाराजांना मुजरा करायचा आहे. ही केंद्रानुसार मी माहिती दिलेली आहे. महिलांनी कधी पण स्वामींच्या डाव्या बाजूला एक चटई टाकून चटईवर बसून असा मुजरा करावा आणि पुरुषांनी नेहमी स्वामींच्या उजव्या हाताकडूनच मुजरा करावा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. श्री स्वामी.